श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपल्याला नवमीच्या दिवशी एक वस्तू जी असते त्या वस्तूचा अभिषेक जो असतो तो कुलस्वामिनीचा करायचा असतो किंवा कुलस्वामिनीचा टाक असेल तुमच्या घरी तर टाकाला आपल्याला अर्पण करायचे. भलेही तुमच्या घरात घट बसवलेले असोत किंवा नसो, तुमच्या घरात टाक असोत किंवा नसोत, तुमच्या घरात मूर्ती असली किंवा फोटो असला तरी सुद्धा तुमच्या घरात मूर्ती, फोटो, टाक काहीच नाही, तुम्ही सोपारी स्वरूपात मानलेली आहे कुलस्वामिनी आहे तरी सुद्धा ही सेवा तुम्हाला करायची आहे. नवमीच्या दिवशी तुम्हाला या वस्तूचा अर्चन केल्याने तुम्हाला बऱ्याच पद्धतीने लाभ मिळत असतो. ती आवडती वस्तू कोणती आहे ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, अर्पण करणं हे दुसरं वाक्य आहे, म्हणजे अर्पण याचा अर्थ वेगळा होतो आणि अर्चन याचा अर्थ वेगळा होत असतो. अर्पण करणं म्हणजे काय, आपण जी वस्तू अर्पण केलेली असते ती विसर्जन करायची असते आणि अर्चन ज्या वस्तूचं आपण करत असतो ती वस्तू आपण प्रसाद म्हणून खायची वस्तू असेल तर ती खाऊ शकतो किंवा कुंकू ज्या प्रकारे आपण अर्चन करतो ती आपण लावू शकतो. ठीक आहे, त्यामुळे यातला तुम्ही फरक जाणून घ्या. तर या वस्तूचा आपल्याला अर्पण सुद्धा करायची आहे आणि अर्चन सुद्धा करायचं आहे. आता म्हणजेच काय बघा, आपल्या घरी जर टाक घटी बसवलेला असेल तर तुम्हाला सांगेल, टाकाला आपल्याला अकरा लवंगा ज्या असतात त्यांची माळ आपल्याला बनवायची. एका धाग्यामध्ये आपण लवंगांना गाठ मारा आणि अकरा लवंगांची आपल्याला छोटीशी माळ बनवायची आहे आणि ती अर्पण करायची आहे. फोटो असो, तुमच्या घरी टाक असो, मूर्ती असो, नसेल तर सुपारी स्वरूपात आहे, सुपारीला तुम्ही अर्पण करायची आहे ही माळ जी असेल ती. आणि लवंगा ज्या असतात त्या अकरा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि अव लवंगा आपल्याला अर्पण करायचे, अर्चन करायचे आहेत. लवंगा अर्चन करत असताना ज्या पद्धतीने आपण बघा कुंकू अर्चन करत असतो त्या पद्धतीने लवंगा अर्चन करायचे आहेत. आता तुम्ही बोलत आहे अकराच घ्यावा का, तुम्हाला जर जास्त शक्य झाल्या असतील, समजा अकरा लवंगा, एकवीस लवंगा, एक एकावन्न, एकशे आठ, तुम्हाला जेवढ्या वाटतील की मी जास्तीत जास्त लवंगा अर्चन करणार आहे तर तेवढ्या तुम्ही लवंगा घेऊ शकतात आणि तेवढ्या अर्चन करायच्या आहेत. फक्त तुम्हाला सांगेल, या ज्या लवंगा आहेत या आपल्याला जपून वापरायच्या आहेत, ते पुढे सांगते मी तुम्हाला. या अर्चन करत असताना आपल्याला नवार्णव मंत्र हा जप करायचा आहे. एक लवंग आपल्या हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर आपल्याला देवी आईचा मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे कोणता, नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तर आपल्याला नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः म्हणून एक लवंग जी असेल ती टाकाच्या चरणी किंवा फोटो असेल फोटोच्या चरणी अर्पण करायची आहे. सुपारी असेल तर सुपारीजवळ आपल्याला अर्चन करायची. ठीक आहे, परत दुसरी लवंग घ्यायची, परत आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः हे म्हणून दुसरी लवंग जी आहे ती अर्चन करायची. अशा पद्धतीने जेवढ्या काही लवंगा असणार त्या तुम्हाला तिथे अर्चन करायच्या आहेत. भलेही तुम्ही अकरा करा, एकवीस करा, एकशे आठ करा, या पद्धतीने आपल्याला करायची. लवंग ही अशी वस्तू आहे की ही आपण अर्चन केल्यानंतर आपल्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला कुलस्वामिनीला लवंगाचं अर्चन करायचं असतं. त्यांना जी माळ असते ती अर्पण करायची असते. आता अर्पण केलेली माळ जी असते तुम्हाला सांगते, ती तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जन करायची, हे लक्षात घ्या. अर्पण केलेली माळ जी आहे आपण अकरा यांची लवंगाची, ती तुम्हाला वाहत्या पाण्यात अर्पण केलेली माळ विसर्जन करायची. मात्र ज्या आपण लवंगा अर्चन करणार आहोत मंत्र म्हणून, तर बघा आपण ज्या अर्चन करणार आहोत, अर्चन केलेल्या लवंगा या आपण याची काळजी घेत असताना कोणती घ्यावी, तर त्या लवंगा आपण कधीही चुकूनही त्या आपण मसाल्याच्या पदार्थामध्ये किंवा मसाल्याची भाजी असेल किंवा तिखट बनवतो, कोणी कोणी मसाले बनवतो, तर त्यामध्ये जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची. या लवंगा आपण दुसऱ्या दिवशी, आपण नवमीला बघा अर्चन करणार आहोत बरोबर, थोडा वेळ राहू द्या, एखाद दोन तास राहू द्या, तुम्हाला शक्य झालं तर रात्रभर राहू द्या, काही हरकत नाही, अशा पद्धतीने राहू देऊ शकता टाकावरती, सुपारीवरती किंवा फोटोजवळ, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या लवंगा काढून घ्या. जेव्हा आपण टाक उचलणार असणार तेव्हा काढून घ्या, किंवा तेव्हाच्या तेव्हा एक दोन तासानंतर तुम्ही उचलल्या तरी सुद्धा चालेल. त्यामध्ये एक शक्ती, एक पावर असते त्या लवंगांमध्ये, म्हणून त्या लवंगा तुम्ही प्रत्येकाने आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने चघळल्या म्हणजे खाल्ल्या आपण कोरड्या तरी सुद्धा चालतील, किंवा गोड पदार्थ तुम्ही बनव-, बनवणार असणार त्यामध्ये तुम्ही टाका तरी सुद्धा चालेल, किंवा पुलाव वगैरे साधा तुम्ही बनवत असणार त्यामध्ये टाकल्या चालतील, पण मात्र तिखट वस्तू किंवा मसाले वगैरे बनवतात त्यामध्ये याचा वापर करायचा नाही. तर ही छोटीशी सेवा जी आहे ती नक्कीच तुम्हाला नवमीच्या दिवशी करायची आहे. आपल्या कुलस्वामिनीला लवंगांचं अर्चन करायचं आहे आणि लवंगांची माळ सुद्धा अर्पण करायची, याचं खूप महत्त्व आहे. त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी हा उपाय करून बघा आणि नक्कीच आपल्याला याचा परिणाम बघायला मिळेल. सांगितलेली सेवा ही कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.